Congress चे आमदार नाना पटोले यांनी एका दिवसासाठी त्यांना निलंबित करण्यात आले. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही कारवाई केली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेला विधान आहे त्या विधानाचा मुद्दा नाना पटोलेंनी विधानसभेत उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्यातील शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी विधानसभेमध्ये प्रचंड गदारोळ झाला. त्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी नाना पटोलेंवर निलंबनाची कारवाई केली. विधानसभेत प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर दुसऱ्या विषयाचं काम सुरू झालं असताना नाना पटोले यांनी बबनराव लोणीकर आणि कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या विधानाबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला आहे. मोदी तुमचे बाप असतील, राज्यातील शेतकऱ्यांचे नव्हे असं म्हणत पटोले सभागृहात संतापले.
अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषा.
विधानसभेत प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर दुसऱ्या विषयाचं काम सुरू झालं असताना नाना पटोले यांनी बबनराव लोणीकर आणि कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या विधानाबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला आहे. मोदी तुमचे बाप असतील, राज्यातील शेतकऱ्यांचे नव्हे असं म्हणत पटोले सभागृहात संतापले. माणिकराव कोकाटे आणि बबनराव लोणीकर यांनी केलेल्या विधानाबद्दल मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी पटोले यांनी केली आहे. यावरून प्रचंड गदारोळ हा सभागृहात झाला. त्यामुळे कामकाजाचा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. पटोले अध्यक्षांच्या अंगावर धावून गेले. सत्ताधारी संतापले. कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधकांशी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी लावून धरले. नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार हे त्यांच्या आसनावरून उठून विधानसभा अध्यक्षांच्या आसनापर्यंत गेले. नाना पटोलेंनी राजदंडालाही हात लावला. अध्यक्षांच्या समोर उभे राहून माफीची मागणी केली. त्यानंतर सत्ताधारी चांगलेच आक्रमक झाले.